गणेशोत्सवाला अवघे दोन दिवस शिल्लक असताना कोकणातील गणेश मूर्ती शाळांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे. मूर्ती घडवण्याचे, रंगरंगोटीचे आणि अंतिम सजावटीचे काम आता शेवटच्या टप्प्यात पोहोचले असून कारागिरांची धावपळ सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कोकणात पारंपरिक व देखण्या गणेश मूर्तींना मोठी मागणी आहे. पर्यावरणपूरक मूर्तींनाही चांगला प्रतिसाद मिळत असून मातीच्या मूर्तींसाठी ग्राहक विशेष पसंती देत आहेत. उत्सव जवळ आल्याने मूर्ती खरेदीसाठी भाविकांची गर्दी वाढू लागली आहे. कारागीर दिवसरात्र मेहनत घेऊन मूर्ती वेळेत तयार करून देण्यासाठी झटत आहेत. या उत्साहामुळे कोकणात सर्वत्र गणेशोत्सवाच्या स्वागताची लगबग सुरू झाली आहे.
आता अंतिम टप्प्यावर गणपतीचं काम आलेलं आहे. अं, डोळ्यांची आखणी वगैरे अं, पूर्णत्वास आता होत आलेली आहे आणि अं, सोनेरे वगैरे अं, काम चालू आहे. म्हणजे जवळपास मूर्ती आता पूर्णत्वास आलेल्या आहेत.
अ, मूर्त्यांचे अ, दर वाढलेले आहेत का?
अं, हो, अं, मूर्तिकामासाठी लागणारे साहित्याचे थोडेफार दर वाढल्यामुळे किंवा अं, मजुरीत वाढ झाल्यामुळे रंग, माती, इतर काही साहित्य त्याच्यात अं, वार्षिक अं, थोडीफार वाढ झाल्यामुळे अं, मूर्तीच्या दरातही थोडाफार अं, थोडी वाढ करावी लागत आहे.
तुम्ही किती वर्षापासून येथे गणपती बनवता?
माझं हे आता एक सतरा वर्ष चालू आहे. दोन हजार नऊ सालापासून, आठ नऊ सालापासून मी अं, मूर्ती बनवत आहे गणपती.